माझं काही एक्सपर्ट ओपिनियन पाहिजे का?
दे. आईंनी आता सगळी रेसिपी सांगितली कशी करायची.
वा, मस्त.
हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आत्ता आहे संध्याकाळची वेळ, वाजलेले आहेत आत्ता साडेपाच आणि जस्ट मुलं घरी आली आणि आमचा सगळ्यांचा चहा झाला. चेतनसुद्धा ऑफिसमधनं आले. पण आज खूप जास्त स्पेशल दिवस आहे, त्यामुळे मी म्हणलं की आज संध्याकाळी मी छान असा एक video शूट करते. आज ॲक्च्युली आहे आई पप्पांची ॲनिव्हर्सरी आणि आमची ना ॲनिव्हर्सरी लागोपाठच असते. तर जेव्हा आमचं लग्न झालं तेव्हासुद्धा आदल्या दिवशीचे जे कार्यक्रम होते संगीत वगैरे, तर त्यावेळेस आईपप्पांची ॲनिव्हर्सरीसुद्धा आम्ही तिकडे सेलिब्रेट केलेली आणि दुसऱ्या दिवशी लगेचच माझं आणि चेतनचं लग्न, असं ते मेमरीज आहेत आमच्या. नेहमी ॲनिव्हर्सरीला ते तिकडे असतात, आम्ही इकडे असतो आणि आज ते इथं आहेत. तर मग मी म्हटलं की आपण छानसं छोटंसं असं सेलिब्रेशन करूया. तसं त्यांना फारसं असं सेलिब्रेशन या सगळ्या गोष्टी एवढ्या आवडत नाहीत, पटत नाहीत, पण तरीसुद्धा मी म्हटलं की मुलं आहेत घरामध्ये, नातवंड आहेत, तर थोडंफार सेलिब्रेशन तो बनता है. तर म्हणून मी आज केक वगैरे बनवणार आहे आणि तुमच्याबरोबर पण शेअर करेन. अगदी रेसिपी नाही, पण कसा केक बनतोय वगैरे ह्या सगळ्या गोष्टी शेअर करेनच मी तुमच्यासोबत. आणि येस, आता संध्याकाळची वेळ आहे, पावसाळी वातावरण झालेलं आहे. रादर थोडे थोडे म्हणजे पावसाचे थेंब जाणवत आहेत, असा दिसत नाही आहे पाऊस धो धो, पण वातावरण अगदी तसंच झालेलं आहे. आणि इव्हन फोरकास्टमध्ये सुद्धा दाखवत आहे की रात्री म्हणजे एक साडेसात आठच्या दरम्यान पाऊस पडणारच आहे. वारं सुटलेलं आहे छान, पण छान पण वाटतंय बाहेर, कारण की फ्रेश एअर आणि थंडी पण थोडीफार आहे. सो आज ॲक्च्युली कोणीच बॅकयार्डमध्ये नाही आहे, नाहीतर रोज संध्याकाळी यावेळेस आम्ही सगळेजण बॅकयार्डमध्येच असतो. आई पप्पा मस्त इथं बसलेले असतात सोफ्यावरती आणि मुलं खेळत असतात शाळेतून आल्यावरती. पण आज आता थंडी आहे त्यामुळे सगळे आतच आहेत. तर चला, माझा केक बनवून झालेला आहे, म्हणजे बेक करून झालेला आहे. आता थोडंफार त्याच्यावरती डेकोरेशन वगैरे या सगळ्या गोष्टी करेन.
ओके, आता मी केक डेकोरेट करणार आहे. थोडंसं क्रीम, व्हिपिंग क्रीम वगैरे बनवणार आहे. ह्याच्या आधी मी माझी जी व्हिपिंग क्रीमची रेसिपी आहे ती मी शेअर केलेलीच आहे, पण तरीसुद्धा आता परत एकदा तुमच्याबरोबर क्विकली सांगते काय काय करणार आहे. सो हे आहे व्हिपिंग क्रीम. तर नुसतं जर का हे वापरलं तर तर ते जास्त असं स्टिफ होत नाही, म्हणजे असं मेल्ट होऊन जातं लगेच. तर त्यामुळे ह्याच्यासोबत काहीतरी दुसरा अजून एक इन्ग्रेडियंट यूज करायचा. तर त्याच्यासाठी मी क्रीम चीज यूज करणार आहे आणि शुगर एकदम कमी घालणार आहे आणि एकदम लाईट असं फ्रॉस्टिंग करणार आहे, कारण की घरामध्ये म्हणजे क्रीम जास्त खात नाही आणि आवडत सुद्धा नाही. सो एकदम मुलांसाठी फक्त असं म्हणून एक एकदम असा पातळ फक्त लेअर एक देणार आहे केकवरती. तर आता मी हे करून घेते. ह्याच्यामध्ये डायरेक्ट करणार आहे मी. तर ह्याच्यामध्ये डो पण मी बनवते, तुम्ही बघताच. आणि कधी जेव्हा हे क्रीम वगैरे बनवायचं असतं तर हे पण होतं, फक्त ही अटॅचमेंट दुसरी आहे ती चेंज केली की होऊन जातं.
Vanilla extract. I'll get that tomorrow. Now she
Sienna Shaurya खूप जास्त एक्सायटेड आहेत, कारण की आज केक डेकोरेशन ते करणार आहेत. पण मी हा व्हॅनिला Extract add करून घेते, म्हणजे तो एक दुधी असा थोडाफार स्मेल असतो तो निघून जातो.
Can I? Can I share? Can I share? There we go.
आणि आता हे इथे लावून घेते. पाच ते सात मिनिटानंतर हे असं झालेलं आहे हेवी व्हिपिंग क्रीम आणि तुम्ही बघू शकता एकदम छान क्रीमी टेक्स्चर आलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये मी पहिल्यांदाच बनवलंय, नाहीतर एरवी माझ्याकडे एरवी मी बिटर यूज करते, पण यावेळेस पहिल्यांदाच मी हे मोठं मशीन यूज केलंय.
मी आजीला विचारून आले आणि तिचे फेवरेट कलर लाईट येलो आहे.
हां, मग कशासाठी विचारलंस पण?
Um, मी आजीला विचारलं कलर काय, तिचे फेवरेट कलर काय होतं.
कशासाठी पण? केकचा फ्रॉस्टिंग कलर.
हो, फ्रॉस्टिंग कलरला साठी.
हम्म हम्म
आणि मी कुठलं शेड आस्क केलं आणि तिने लाईट म्हणलं.
हा, लाईट येलो म्हणून आम्ही आता यूज करणार आहे
हो, लाईट येलो म्हणली. हे एक ड्रॉप फक्त,
एक ड्रॉप फक्त.
एक बेबी येलो बनवतं.
हा, बेबी येलो काय असतं? बेबी ब्लू असतं राजा.
Baby yellow, baby blue, I don't care.
कोण आलं बघ बरं,
Uh-oh, Azoba's here. I'll ask him. This is
त्यांचा वॉक झाला वाटतं.
आणि हे काय बनवलंय?
Drop it, jump it.
हम्म.
Mm-hmm. Drop it, jump it.
अच्छा, ट्रॅफिक जॅम झालं का?
ट्रॅफिक जाम. आपली कार कुठे आहे? आता आपली आपली कार कुठे आहे त्याच्यात?
आपली कुठे आहे गाडी?
And um, हे गाडी, हे आपला गाडी आहे.
आपण त्या गाडीत आहेत का?
बराच वेळ लागेल मग.
मग खूपच ट्रॅफिक जॅम झालाय.
We're in this car.
मग आपणच ट्रॅफिक जॅम तयार केलं वाटतं. कसं झालं वॉक पप्पा?
छान एकदम.
खूप गार वारं सुटलंय ना पण?
And this is red light.
आहे पण टोपी आणि जॅकेट
And Daddy and Daddy.
हम्म.
पण डोंगरावर ढग आले.
And it's red light.
हो,
Look, this is red light.
पाऊस आहे.
पाऊस आहे बाहेर.
अगदी बारीक असा.
बाहेर कुठपर्यंत आलं?
खूपच छान झालं ह्याच्यात. मी पहिल्यांदा फ्रॉस्टिंग बनवलं आणि यावेळेस मी काय केलं, क्रीम चीज सुद्धा मी हे घेऊन आलेले, म्हणजे व्हिप्ड क्रीम चीज पण मिळतं दुकानामध्ये, तर ते मला माहिती नव्हतं.
हो. हा. हो, अच्छा.
इतके दिवस मी नॉर्मल क्रीम चीज आणायचे, पण यावेळेस मी व्हिप्ड आणलेलं, तर त्याच्याने बघा केवढं फ्लफी झालंय.
हो, मस्तच झालंय.
खूपच छान झालंय. येस, आता मी फक्त सगळा केक कव्हर करणार आहे आणि एकदम सिम्पल करणार आहे यावेळेस.
हा. अच्छा.
पण जेव्हा आता नेक्स्ट टाइम जेव्हा सिया शौर्यचा बर्थडे वगैरे असेल ना आणि मोठा केक करायचा असेल तर हे खूप उपयोगी पडेल आपल्याला.
बेस्ट आहे. हो.
If you just make it yellow and write happy birthday, Aji, and put one in my hands.
You can do it.
Stronger hands.
तिला ते खायचंय.
खायचंय हो, खाऊन टाक Siya, तुला
Stronger hands.
खाऊन टाक सियू, काही टेन्शन नाही.
जसं खायचंय तसं खा.
हा, तुला जसं खायचंय खा. झालं माझं काम.
Um.
बापरे, मला माझे दिवस आठवले जेव्हा माझी आई केक बनवायची आणि आम्ही असं तिचे असं लुडबुड लुडबुड करायचो.
<laughs> लुडबुड लुडबुड. मधमाशासारखं.
मला नाही माहिती, हा हुशार.
Mama, hey, काय आहे?
क्रीम आहे शुकू.
But why are you making a birthday cake for us? Birthday नाही आहे, anniversary cake आहे.
अरे कारण की आज अॅनिव्हर्सरी असते आहे आणि बर्थडे सारखीच असते अॅनिव्हर्सरी सुद्धा. We celebrate. तुला, तू अजूनही लहान आहेस ना, त्यामुळे तुला माहिती नाहीये राजा what is anniversary.
And you are never gonna have an anniversary until you are married.
Correct Siyana.
कमीच होतं ते.
Cream solid झाल्या खरंच,
हो ना, एकदम म्हणजे असं परफेक्ट टू हे करण्यासाठी ना, असं Flowy नाहीये आणि घट्ट पण नाहीये.
Ow! Oh, sixty-eight two.
एकदम परफेक्ट झालं.
Oh, you're froggy.
ते गरम पाणी टाकून थोडा वेळ झाकून ठेवतो. उकळू दे थोडंसं.
I want a frog.
पालक ब्लांच हे इथे पातेलं घेऊन त्या पातेल्यात ठेवते ना ते आता गरम पाणी.
हम्म. हो हो.
म्हणजे गॅसवर तुम्ही ठेवता परत का नाही उकळत आता?
मी उकळ गॅसवर उकळलेल्या पाण्यातच टाकते.
आणि मग गॅस बंद करते.
बंद करायचं आणि झाकण ठेवायचं.
अच्छा, मग तसं कर.
हां, पूर्ण उकळायचं नाही त्याच्यामध्ये.
मग मी पण तसंच करते.
हम्म.
ह्याच्यामध्ये ते केटल मधलं पाणी टाकून.
हम्म.
अच्छा, तू त्याच्यातच टाकणार होती का?
हां. हम्म.
टाक. ते पण लागेल.
तेल मग वरतून हे करून तळायला
नाही,
तळायला.
तळायला
Mine is koala.
तीळ टाक.
म्हणजे मळताना
कढी आत्तासाठी पुरे आहे, पण आज संपली की काढते.
Yeah! I'll color a girl.
फक्त त्याचा थोडा कच्चापणा गेला पाहिजे, हिरवं राहिलं पाहिजे.
माझं काही एक्सपर्ट ओपिनियन पाहिजे का?
दे.
काय खाल्ल्यानंतर बनवल्यानंतर सांग मग ते एक्सपर्ट ओपिनियन तुमचं.
आईंनी आता सगळी रेसिपी सांगितली कशी करायची ते. कशी झाली ते सांगा तुम्ही.
हां.
ठीक आहे.
पालक पुदिना पुऱ्या करतोय आम्ही आता.
एक नंबर.
मी पहिल्यांदा करते. मी पालक पुऱ्या केल्यात पण हे नाही केलं.
हम्म.
नाही, पुदिना काय कशातही घालतो ना आपण, त्यामुळे तो फ्लेवरसाठीच
हा, फ्लेवर.
फ्लेवरसाठी.
आहे तो फक्त.
पोहा टाकायचा, तीळ टाकायचा.
ठेवावं लागतंय पीठ, ठेवावं लागतंय थोडा वेळ.
थोडस.
थोडस एक पाच पाच एक मिनिट म्हणजे थोडस.
पण घट्ट मळशील हा. नाही तर मग पीठ लावलं तर त्या त्या पुऱ्याला पीठ लागलं तर मग तेलात पीठ राहतं.
तुला बोलवते, मळते. हा,
हम्म.
म्हणून.
हो, मळते, घट्ट मळते.
हम्म.
डाळ टाकते आणि ही डाळ पण टाकून देते ना ही.
हम्म.
हम्म, टाक.
हो हो.
हम्म.
No, you, you didn't get
आपण वापरलं का?
नाही वापरलं, मग तेच मला प्रश्न पडला.
green. He's light and I need green.
ज्वारीच्या भाकऱ्या आपण केल्याच नाहीत.
ज्वारीचीच आहे हे.
हम्म.
हो का?
हो.
आपण ज्वारीच्या भाकऱ्या नाहीच केल्या.
Close my eyes.
मग कशात तरी धपाट्यात थालीपीठात टाकायला
हो, म्हणजे
हम्म.
काढलं असेल. आणि हे माझ्याकडे इथलं होतं ते ते पण हे ओपन आहे तर हेच वापरू.
हा. कशाला वाजतात काहीतरी काय.
मी आपला चमचे, ह्यांनी आपले हात
ते सगळं माझे प्रूफ झालंय सगळं ते.
ते एक video आलेले ना मध्ये, ते तेलातच वडे टाकून तेलातूनच वडे हातानेच.
तेलात असे हात बुडवतो तो माणूस.
हो, आणि हात बुडवतो आणि असे काढतो.
बापरे, डेंजरस. हे सगळं टाकते.
Last color.
हे टाक, हे टाक.
So I'm done. So good.
असं पुसून घ्यायचं व्यवस्थित.
हम्म. ते घेते आणि मळते आता पीठ हे.
हो, आणि ते जर मळताना कमी पडलं तर दही टाकायचं मग पाण्याच्या ऐवजी.
So yeah, you have to use more green. Why?
Okay.
Why she's not here?
final Cake असा दिसतोय आणि एवढा छान बनवायला आता एवढा टाइम पण नाही मिळाला, कारण की स्वयंपाकाचा पण टाइम होता. पण तरीसुद्धा छान केलेला आहे घरच्या घरी आणि आई पप्पा बेसिकली खाऊ शकतील असा केक बनवलेला आहे, कारण की दुकानातला वगैरे ते क्रीम जास्त असतं, साखर जास्त असते, तर त्यापेक्षा घरच्या घरी बनवलेला छान असा केक. आणि चॉकलेट केक आहे, त्यामुळे ते क्रीममध्ये मध्ये मध्ये तुम्हाला हे सगळं चॉकलेटचे म्हणजे केक क्रम्स असे दिसत असतील, बट that's okay. टेस्टला छान असेल असं आपण होप करूया अँड let's celebrate. काय का
He was taking my toy.
Very nice. कर. मी इकडून करते.
Very good.
चला.
Give me a gift.
झालं का Arrangement? मग केक
ते माझं नाही.
On, on anniversary day, you give this will be given by Shaurya and this will be Put the dates.
forty three लिही त्यांनी, forty three. साईडला.
Four आणि थ्री करू हा.
You made a four.
म्हणजे दिसेल ते.
फोर थ्री
असं करावं लागेल पण.
तिकडून करायला लागेल. त्याला मूव्ह कर.
आणि मागे केक ठेवू शकतो.
हम्म, इथे केक ठेव.
इकडे ना.
I know.
हा.
ते फोर.
इथे करायची तीन.
Can I make team? Can you make uno? Can you make uno?
Shaurya Spanish बोलतोय.
Can you make Can you make one?
Okay, तर आता सगळी सेटिंग झालेली आहे. फॉर्टी थ्री नंबर बनवला आहे आणि आता केक आपला बनवलेला होममेड. सियाना, चल आजी आजोबांच्या इथे बस.
Who is who is, who is forty-three?
आजी आबा.
समस्त केक.
We are together for forty-three years. वा, मस्त.
वा, मस्त.
आणि हे प्लेट्स आणि हे. हं?
वा.
सियाना, आजी आबांच्या इथे बस.
तुझ्यासाठी.
हो.
अगं बाई, सियानाने ग्रीटिंग पण बनवून आणलंय.
नाही, पिक्चर
बस, हा.
ओके.
ओके.
आपला एक फोटो काढूया पहिले सगळ्यांचा, नाही का, केक कट करण्याच्या आधी.
हो.
The main blueberry.
ये धर.
ये, शौर्य, ये लवकर.
केक कापायला.
केक कापायला इकडे ये.
केक कापायला ये, माझ्याकडून ये. इथून ये, पटकन ये.
ये, केक काप.
वाव, ये.
हा, इकडे पकड, हात पकड, आजीचा हात पकड.
ये.
ऐशुधर.
काय बोलायचं?
हॅपी अॅनिव्हर्सरी आई पप्पा.
Thank you.
Wow.
आम्ही देते हा.
आत्या देते ना, आत्या देते ना. त्याला द्या आधी. त्याला द्या.
तुम्हीच खाऊ घाला.
बा.
सियाना.
चमच्यानीच दे. चमच्यानीच दे, म्हणजे सोपं जाईल. यमी.
आता आयुषू.
हम्म.
वाव.
चेतन खाऊ तू घे.
चेतन, तुम्ही भरवा.
मी आईला खाऊ घालते.
खूप भारी आहे.
तू पप्पांना खाऊ घाल, मी आईला खाऊ घालते.
खूप मस्त आहे.
हम्म. स्नेहा ये.
वा, मस्त.
मी काढते, तू खाऊ घाल.
Told you it was the best cake ever.
भारी केक आहे मामी.
भारी.
हो.
मस्त आहे.
Happy
Told you it was the best cake ever.
मस्त आहे.
I tasted the frosting, but I never tasted the chocolate brownie piece.
थोडं घाल थोडं.
But I love.
स्नेहानी एगलेस केक बनवला आई तुझ्यासाठी खास.
हम्म. दही घालून.
हम्म.
थोडस दे पप्पांना.
तुम्ही तिघं. पप्पांना खाऊ घाल.
थोडस.
Thank you.
चल तू थांब आता इथे.
हम्म.
Bye bye.
मेहनत का फल मीठा है.
हम्म. चेतन.
मस्त आहे ना?
हम्म.
Told you it would taste so good.
Poonam ये.
ये पूनम.
मस्त झालं.
Eight spoon.
हो, देते ना काय.
ठीक आहे.
मला पण स्पून.
चांगला झालाय का?
रे.
मस्त.
एगलेस.
एगलेस केक बिलकुल जाणवत
खूपच भारी झालंय पण हा.
हो ना?
जाणवत पण नाही एगलेस.
इथं गोड घासाच आहे रे बाबा.
ह्याला गोड घाशाला नुसतं गोड गोड पाहिजे.
फॉर्टी थ्री पण बेस्ट होती हा आपली. आयत्या वेळेसची आयडिया भारी होती.
Hi.
आता तिघं मिळून खा. भारी, मस्त आहे एकदम.
सगळ्यात पहिले आयुषनीच सांगितलं, मामी केक मस्त झालाय.
नाही, आणि आयुष असे विकतचे केक फार केक फार खात नाही बरं का.
हो का?
हा त्याला खूप आवडला.
घरच्या घरी.
बघ, हे घे, इथं ठेवलं.
मस्त आहे एकदम. पहिल्यांदाच मी इतका सारा केक खाल्लाय.
<laughs> आईंसाठी स्पेशली एगलेस होता आजचा केक.
आणि जास्त गोडही नाही चॉकलेट तसा.
हो, गोड पण नाही.
कारण की पप्पांना साखर कमी खायची आहे.
छान एकदम मस्त.
खूपच मस्त झाले आणि हे क्रीम एकदम परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे, एकदम मस्त.
खूप छान सेलिब्रेशन झालं. सगळ्यांना केक खूप आवडला आणि त्याच्यानंतर गरमागरम अ, पालकपुऱ्या तळायला सुरुवात केली. आणि पालक पालकपुऱ्यांची जी फरमाईश होती ती खरं तर पप्पांची फरमाईश होती आणि चेतनची फरमाईश होती. तर म्हणून आजच्या मेनूमध्ये अ, पालकपुऱ्या, चटणी, लोणचं आणि अ, मसाला पुलाव असं होतं. आणि खूप सगळ्यांनी मस्त आम्ही हा दिवस एन्जॉय केला. आणि अ, लगेचच दुसऱ्या दिवशी आमचीसुद्धा ॲनिव्हर्सरी होती, सो तोही दिवस आम्ही छान एन्जॉय केला. अ, पण आजचा जो video आहे तो मी इथेच एंड करते आहे. I hope की तुम्हाला आजचा video बघायला आवडला असेल. जर video आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सकाळी साडे दहा वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.